भाई एक हजार एक फॉर्च्युनर थार, तिकडे एक फॉर्च्युनर. हे बघा राहुल दादा घर. तर चला आता जाऊ आपण आतमध्ये, पाया पडून घेऊ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला खूपच भारी होणार आहे, कारण का मी चाललोय आज अशा व्यक्तीच्या घरी गणपतीच्या पाया पडायला. त्या व्यक्तीचं नाव या बैलगाडी क्षेत्रात दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस या नावाने ओळखलं जातं. ज्या बैलाने आपल्या पळाच्या जोरावर आपलं आणि आपल्या मालकाचं नाव या बैलगाडी क्षेत्रात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन ठेवलंय, असे मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील, आडिवली कल्याण. तर मी चाललो आता राहुल दादाच्या घरी बाप्पाच्या पाया पडायला आणि माझ्यासोबत आहे सूर्याबाई. तर आता जाऊ पहिले सूर्याला घेऊ आणि मग तिकडनं जाऊ आपण आडिवली गावात राहुल दादाच्या घरी. तर चला तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. चला let's go. घेतलाय सूर्याबाईला.
तर हाय गाईज,
भाई खूप दिवसांनी भेटला आपल्याला. गणपतीला भेटलेला, मी ब्लॉग टाकणार होतो पण अर्धाच ब्लॉग शूट केलेला, मग घरी गेल्यावर काय शूटच नाही केला, त्याच्यामुळे तो ब्लॉग टाकला नाही. तर आता चाललो आम्ही राहुल दादाच्या घरी.
तर तुम्ही आम्हाला सध्या जॉईन राहा आणि बघत राहा राहुल भाईचा.
भाई आजचा ब्लॉग एक नंबर होणार आहे. चला तर गाईस तुम्ही बघू शकता हरण्या. तर गाईस फायनली आलोय राहुल दादाच्या घराजवळ. तुम्ही बघू शकता भाई एक हजार एक फॉर्च्युनर थार, तिकडे एक फॉर्च्युनर. हे बघा राहुल दादा घर. तर चला आता जाऊ आपण आतमध्ये, पाया पडून घेऊ.
अरे बाबा यावर अरे टोंबे नाही दिसरे
काढ काढ ते हार काढ.
आवर कुठे ठेवायचं तो म्हणतो दिसला पाहिजे. थांब जरा नंतर येऊया. हे चांगलं रंग ठेवला सगळंच चांगलं झालं. हे राहून दे कसा
बस चल बस.
दिसतंय ना.
हम्म. कुंकू नको लावा का जास्त.
हम्म.
बोटा.
तर चला गाईज, आता जातोय कारण का राहुल दादा झोपलाय, तर पाय वगैरे पडून झाले, तर आता निघू आम्ही पटापट. तर गाईज आता आम्ही निघालोय, बाप्पाचं दर्शन सुद्धा झालंय. दादाशी थोडं बोलणार होतो पण दादा झोपलेत, आत्ता झोपलेत. तर गौरादा बोलला दादा आत्ता झोपलाय, तर त्याच्यामुळे दादाला ना उठवलं. तर आता आम्ही निघलोय. आता कुठे जायचंय?
सीएम सीएम ने उनको इनवाइट किया था.
हा निलजे भाईला जायचंय निलजेला. तर चला आता जातो निलजेला. गाईज यार तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, इथे दोन सेकंदावर पुढे कमानी आहे निलजे गावाची, पण इकडे जेवढी ट्रॅफिक लागले आम्ही तेवढ्यासाठी अटकलोय. त्या बॅनरच्या पुढे कमानी आहे, तुम्ही बघू शकता.
कमाने पर्यंत पोचलो बजाव. बहुत ज्यादा भीड़ है.
आईस कमानी इथे निलजे गावची. तर यो ट्रॅफिक भाई, वीस मिनिटं झाले आम्ही ट्रॅफिक मध्येच अटकलेलो.
बहुत ज्यादा.
भाई थोडी पुढे घे ना. हे बघा फायनली निघलो बघा, आली ही भाई ट्रॅफिक, मजबूत ट्रॅफिक मजबूत. आता पोहोचलोय निलजे गावच्या कमानीत. कुठे जायचं मला माहित नाही, सूर्याबाईला जायचंय. तर आता बघू, तो बोलतो चल तू, तुला समजेल कुठे जायचंय कुठे जायचंय, कोणच्या घरी चाललोय. तर बरं चल बरं, आता काय बाप्पाच्याच दर्शनाला जायचंय.
चल पावडर बिवडर लावून घे. नाही चुकत.
तर गाईज आम्ही गेलेलो
ह्यो निल्ले तला.
गेलेलो आम्ही दिप्याच्या मामाच्या घरी गेलेलो, सूरजला पाय पडायला जायचा होता. ते पण आलेले ना ते सूर्याबाईच्या घरी गणपतीला. तर सूर्याबाई बोलला चल जाऊन येऊ.
तुम्ही सर्वांनी पण या. गणपती झाल्यावर नाही, गणपतीच्या पहिल्या. गणपती झाल्यावर काहीच नाही भेटणार.
तर आता चाललोय, सूर्याबाईला पहिले सोडतो वासारला, मग तिकडनं घरी.
तुला लय लांब.
तर काही सूर्याबाईला तर सोडला आता नेवाली नाक्यावर. तर मी पण जातो पटकन, पण भाई इथे लागलं एक तर ट्रॅफिक, बाबा ट्रॅफिक बघा. तर काही जस्ट आलोय घरी. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.